निष्ठावानपणे पक्षाचं काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची मोठी ताकद Maval Lok Sabha मतदारसंघामध्ये या ठिकाणी पहिल्यापासून आहे. मागच्या 2009, 2014 आणि 2019ची निवडणूक पाहिली तर या मतदारसंघात भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी महायुतीचा धर्म त्या ठिकाणी यशस्वीपणे करून युतीचे खासदार निवडून आणण्याचं काम यापूर्वी केलेले आहे आणि येणाऱ्या काळात देखील माझ्या आणि माझ्या कार्यकर्त्यांच्या दृष्टीने देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावे आणि त्यामध्ये मावळ लोकसभेचा खासदार हा आमचा महायुतीचा त्या ठिकाणी निवडून येणं हे महत्त्वाचं आहे. आमच्या मावळ लोकसभेतले सगळे प्रमुख नेते त्या ठिकाणी सातत्याने या जागेसाठी पक्ष नेतृत्वाशी चर्चा करतात आहे आणि पक्षाकडे उमेदवारी मागणं हे कुठेही चुकीचं नाही. शेवटी गाव पातळीवर, बूथ पातळीवर कार्यकर्त्यांच्या ताकदीवर आपण निवडणुका त्या ठिकाणी लढत असतो आणि जिंकत असतो. त्यामुळे या कार्यकर्त्यांच्या भावना पक्ष नेतृत्वाने त्या ठिकाणी जाणून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि कार्यकर्ता हा या भावना व्यक्त करत असताना तो स्वतःसाठी नाही तर या मतदारसंघासाठी त्या ठिकाणी संघर्ष करतोय. दिवस रात्र पक्षाच्या माध्यमातून संघटना मजबूत करण्यासाठी काम करतोय. पंतप्रधान मोदीजी यांच्या अनेक योजना गाव पातळीपर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. त्यामुळे त्यांच्या भावना ऐकून घेणं या ठिकाणी स्वाभाविक आहे आणि ते नेतृत्व या ठिकाणी करत आहे. आणि मला विश्वास आहे कार्यकर्त्यांच्या भावना त्या ठिकाणी आदर ठेवून पक्ष नेतृत्व त्या ठिकाणी पुढील निर्णय घेईल. लोकसभा किंवा महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघामध्ये पक्ष नेतृत्व आणि संघटनेच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी काम करतोय. 2024च्या निवडणुकीची तयारी ही आम्ही 2020 पासून सुरू केलेली आहे. आज या ठिकाणी आमच्या पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा त्या ठिकाणी काम करत असताना त्याला स्वाभाविक माहिती आहे की इथली राजकीय परिस्थिती काय आहे. त्यामुळे त्याच्या परिस्थितीतल्या त्याच्या अनुभवाचा उपयोग करून येणाऱ्या काळात त्याच्या भावना समोर ठेवून आपण या ठिकाणी जर काम केलं तर Maval Lok Sabha आणि महाराष्ट्रातील प्रत्येक लोकसभेत येणाऱ्या काळात आमचे महायुतीचे सर्व खासदार त्या ठिकाणी या मागच्या 4 वर्षात निवडणुकीची पूर्व तयारी आम्ही ज्या पद्धतीने केलेली आहे त्याचा निवडणुकीचा निकाल त्या ठिकाणी 45+ एवढे खासदार आमचे निवडून आणणं माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर महाराष्ट्रातल्या 48 लोकसभेचा संयोजक म्हणून जबाबदारी आहे आणि आम्ही आता अंतिम टप्प्यात आहोत. आता आम्ही निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात करत आहोत. अनेक आमचे 20 उमेदवार महाराष्ट्रातले घोषित झालेले आहेत. उरलेले 28 उमेदवार पुढच्या 4 ते 5 दिवसात राज्यातले घोषित होतील आणि महाराष्ट्रात माननीय एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात, देशाचे पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वात महाराष्ट्रातले 45+ खासदार निवडून देऊन त्यांच्या पाठीशी उभं करण्याचं काम करणं हे कार्यकर्ता म्हणून संपूर्ण राज्यामध्ये आमचे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. खरं तर कार्यकर्ता या पद्धतीची भूमिका का घेतो? मागच्या 5 वर्षातले कार्यकर्त्यांना आलेले वेगवेगळे अनुभव तो या ठिकाणी सामान्य कार्यकर्ता गाव पातळीवर संघर्ष करतो, निवडणुकीच्या काळात त्या ठिकाणी मतदान करून घेतो, त्या कार्यकर्त्याच्या ज्या भावना आहेत ते स्वाभाविक त्या ठिकाणी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी ऐकून घेतले पाहिजेत आणि मग त्याच्या ज्या भावना आक्रमकपणे त्यांनी मांडल्यात त्या ठिकाणी येणाऱ्या काळात आम्हाला निवडणूक जिंकणं महत्त्वाचं आहे. त्यामुळं निष्ठेने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या जीवावर या ठिकाणी येणाऱ्या काळात आम्हाला निवडणूक जिंकायची आहे आणि हेच कार्यकर्ते ज्यांनी यापूर्वीच्या निवडणुकीत देखील जो युतीचा धर्म आहे तो त्या ठिकाणी यशस्वी केलेला आहे आणि मला विश्वास आहे येणाऱ्या काळात देखील आमचा कार्यकर्ता त्याच पद्धतीचा युतीचा धर्म पाळेल.